श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी येत आहे बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमा म्हणजेच गौतम बुद्धांची जयंती. याच दिवशी गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली आणि विशेष म्हणजे याच दिवशी गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण म्हणजेच मृत्यू झाला. बुद्ध पौर्णिमेला वैशाख पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. ही वैशाख पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित असून या दिवशी भगवान श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी यांची सेवा केली, पूजा केली जाते. आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असून दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला काही ना काही उपाय, सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी असणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका ठिकाणी घरामध्ये मुठभर धने ठेवायचे आहेत. आता हे धने कशा प्रकारे ठेवायचे आहेत तसेच कशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी मेहनत करत असतो, पैसा कमवत असतो, परंतु तुम्ही कितीही पैसा कमवला तरी देखील तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असतो. घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही किंवा घरावरती सतत काही ना काही विघ्न येत असतात. आणि म्हणूनच जर तुम्ही जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर करत असाल तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय या बुद्ध पौर्णिमेला करायचा आहे. जर तुम्हाला बुद्ध पौर्णिमेला हा उपाय करणं जरी शक्य झालं नाही तरी कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत मुठभर धने. तर हे धने तुम्ही या बुद्ध पौर्णिमेच्या अगोदर जरी घरामध्ये आणून ठेवले तरी देखील चालतील, परंतु एक वाटीभर धने होतील इतके धने आपल्याला घ्यायचे आहेत. अगदी पाच ते दहा रुपयाचे तुम्ही धने आणले एक वाटीभर तरी देखील चालतील, परंतु घरामध्ये असलेले धने आपल्याला या उपायासाठी घ्यायचे नाहीत, तर यासाठी आपल्याला खरेदी करूनच धने आणायचे आहेत. आणि या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये कुटुंबातील सर्वांनी चिमूटभर हळद, खडे मीठ, त्याचबरोबर गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने या दिवशी स्नान करायचं आहे.
यामुळं तुमच्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, गंगाजल नसेल तर तुम्ही जे पिण्यासाठी जे स्वच्छ पाणी वापरत असाल तर ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान कुठेही तुटलेलं, किडलेलं, खराब झालेलं नसावं असं एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आणि या आंब्याच्या पानाने तुम्हाला हे जे पाणी आपण घेतलेलं आहे तर हे संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, त्याचबरोबर देवघरावर, स्वयंपाकघरात, संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवश्यक करायचं आहे. यामुळं माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक वाटीभर धने. तर हे धने घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक रुपयाची नाणी लागणार आहे. आता ही नाणी तुम्ही दोन घेऊ शकता किंवा तीन घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक सुपारी देखील लागणार आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तीन, तर त्या वस्तू आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला ही एक रुपयाची नाणी ठेवायची आहेत, त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि ही जी धन्याची वाटी घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील जो व्यक्ती हा उपाय करणार आहे, म्हणजेच क स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, कोणीही केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आहे. आपल्या घरावरती लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद राहावा यासाठी आहे. तर त्यानंतर या वस्तू घेऊन बसायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जरी तुम्हाला पठण होत नसेल तरी देखील तुम्ही मोबाईलवरती लावून हे श्रवण करू शकता. त्याचबरोबर मा भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचे आहे. ही सेवा करायची आहे. ही जे आपण धने घेतलेले आहेत तर या धन्यामध्ये तुम्हाला एक मोठा चमचा हळद टाकायची आहे. हळद ही देखील लक्ष्मी स्वरूप आहे, त्याचबरोबर धने देखील लक्ष्मी स्वरूप आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता अशा प्रकारे सेवा झाल्यानंतर हे धने आहेत तर ते अभिमंत्रित होते आणि त्यानंतर तुम्हाला हे धने दिवसभर याच ठिकाणी ठेवायचे आहेत. या दिवशी तुमच्या जवळपास जर एखादं माता लक्ष्मीचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्हाला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. ज्या शक्य होतील तर त्या सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरात तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये हे जे आपण धने ठेवलेले आहेत तर यातील अगदी चिमूट चिमूट धने तुम्हाला या तुळशी मातेजवळ जो दिवा लावलेला आहे तर त्यामध्ये टाकायचे आहेत.
त्याचबरोबर देवघरातील देव देवांजवळ जो दिवा प्रज्वलित केला आहे तर त्यामध्ये टाकायचे आहेत. शक्य असेल तर या दिवशी आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत. यामध्ये देखील हे जे धने आहेत तर ते टाकायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर हळद पुन्हा एकदा टाकायचे आहे. दोन लवंगा भीमसेनी कापराच्या वड्या टाकून असे हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीचं भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्ही ही जी सेवा करत आहात तर ती सेवा पूर्णत्वास जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. आता तुम्ही जर दोन पोटल्या करणार असाल तर दोन तुकडे लागणार आहेत, तीन पोटल्या करणार असाल तर तीन घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला एक पोटली ही आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. एक पोटली जर तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुमच्या गल्ल्यामध्ये तिजोरी ठेवायची आहे किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. एक पोटली आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्या ठिकाणी आपल्याला बांधायचे आहे मुख्य प्रवेशद्वाराच्या वर आतल्या बाजूला. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या शक्य होतील तितक्या पोटल्या तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे एक रुपयाची नाणी तुम्हाला त्याचप्रमाणे घ्यायची आहेत आणि या प्रत्येक पोटलीमध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं त्याचबरोबर या वाटीमधले मुठभर धने या पोटलीमध्ये ठेवायचे आहेत आणि यावरती तुम्हाला हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून यांची पूजा करायची आहे. आणि ह्या ज्या पोटल्या आहेत तर तुम्हाला या ठिकाणी ठेवायच्या आहेत. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला रात्री न ठेवता दुसऱ्या दिवशी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी या पोटल्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर एक तिजोरीमध्ये ठेवू शकता, एक तुम्ही तुमच्या देवघरामध्येच ठेवायचे आहे जेणेकरून त्याची दररोज पूजा होईल लक्ष्मी स्वरूप मानून. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बांधायचे आहे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल. आणि अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता त्यानंतर त्यातील थोडेसे धने घेऊन आपलं जे स्वयंपाकघर आहे ज्या ठिकाणी आपलं रोजचं अन्न बनत असतं, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी वास करत असते, तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या घरातील जे कडधान्याचे जे डबे असतील किंवा आपण जे वापरासाठी जे साहित्य घेत असतो जेवण बनवण्यासाठी, अन्न बनवण्यासाठी, तर त्या प्रत्येकामध्ये यातील चिमूट चिमूटभर धने अगदी आपल्याला टाकायचे आहे. चार चार धने टाकले तर देखील चालतील. आणि अशा प्रकारे आपल्याला हे धने जेणेकरून आपल्या घरावरती संपूर्ण माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहील. आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला हे जे धने आहेत तर ते त्यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे ओंजळभर. आणि हे जे वस्तू आहेत तर त्या तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूर करायचा आहे, जास्तीत जास्त धूर करायचा आहे. भीमसेनी कापराचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करू शकता. तुमच्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही हे जे धने आहेत तर ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी बांधायचे आहेत. या पोटल्या करत असताना त्याचबरोबर घरामध्ये ह्या ठेवत असताना आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घराची भरभराट होऊ दे, लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्या घरावर राहू दे, आपल्या मुलाबाळांवर राहू दे आणि तिच्या कृपेनं आपल्या घराची सर्व संकट विघ्न दूर व्हावेत यासाठी प्रार्थना करायची आहे. ज्या त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे हे जे धने आहेत तर ते आपल्याला घरामध्ये जाळायचे आहेत आणि हा उपाय आहे तर तो आपल्याला पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी करायचा आहे. म्हणजेच या पोटल्या आपल्याला घरामध्ये बांधायच्या आहेत. आता तुम्ही पौर्णिमेला करू शकता किंवा इतर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या असेल, संकष्टी एकादशी, तर त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय केला तर देखील चालेल, कधीही शक्य होईल त्या दिवशी करायचा आहे. आता तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एक सुपारी देखील तुम्हाला मी ए या एक रुपयाच्या नाण्यावरती सांगितली होती. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, कारण माता लक्ष्मीला अखंड वस्तू ह्या अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळं तुम्ही जर कोणतीही सेवा करत असताना माता लक्ष्मीची जर अखंड वस्तू घेत असाल तर त्याचं तुम्हाला अखंड फळ प्राप्त होत असतं आणि त्यामुळे तुम्हाला या अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. आता तुम्ही जर एखाद्या कोणत्याही अडचणीच्या ठिकाणी म्हणजेच एखादी तुम्हाला कामामध्ये विघ्न येत असेल, संकट येत असेल आणि ते काम पूर्ण होत नसेल आणि त्या ठिकाणी जात असाल तर त्यावेळेला तुम्हाला ही सुपारी घेऊन जायची आहे. ही सुपारी जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवत असाल तर तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा आल्यानंतर हे जे सुपारी आहे तर ती सुपारी पुन्हा आपल्याला देवघरामध्ये याच ठिकाणी ठेवून द्यायची आहे. दररोज सकाळी संध्याकाळी देव घरातील देवी देवतांची पूजा करत असताना आपण ही जी पोटली ठेवलेली आहे धन्याची तर त्याची आणि या एक रुपयाच्या नाण्याची या सुपारीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. शक्य असेल तर या सुपारीला तुम्हाला अभिषेक देखील करायचा आहे. त्याचबरोबर अशा प्रकारे तुम्ही सेवा केली, माता लक्ष्मीचं नामस्मरण केलं, भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण केलं तर तुमच्या कुटुंबावरती कधीही कोणतंही संकट येणार नाही, विघ्न येणार नाही. त्याचबरोबर तुमच्या घरावरती माता लक्ष्मीचा नेहमी कृपाआशीर्वाद राहणार आहे आणि तिच्या कृपेने तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.